नमस्कार, मी उमेश पाटील, द्वित फार्म यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या अशा टॉपिकवर बोलणार आहोत. आपण प्रशिक्षण स्टार्ट करणार आहोत आणि आपल्याला जे नॉलेज आहे त्याचा फायदा सगळ्या फार्मर्सना व्हावा, कारण बरेच असे फार्मर्स आहेत त्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे पण कुठे घ्यायचं हेच माहीत नाही आहे. तर आपण प्रशिक्षण चालू करतो आहे आणि त्याची कॉस्ट जी आहे ती फुकट आहे. आश्चर्य वाटलं ना मित्रांनो? हो, खरंच मी फुकटमध्ये असं प्रशिक्षण देणार आहे. आणि फार्म स्टार्टअपपासून ते एंडिंगपर्यंत म्हणजे काय काय इक्विपमेंट लागतात, म्हणजे फार्मची दिशा कशी असली पाहिजे, त्याचबरोबर फार्ममध्ये कुठलं कुठलं साहित्य लागतं, ह्या गोष्टीपासून ते पूर्ण आजारापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी मी एक एक असे पार्ट्स बनवत, व्हिडिओचे असे पार्ट्स येत राहतील आणि त्यामधून तुम्हाला पूर्ण अशी माहिती ह्या प्रशिक्षणद्वारे देण्यात येईल. तर माहिती फुकट आहे, पण त्यासाठी सगळ्यांना म्हणजे जे जे व्हिडिओ बघतील त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सध्याच्या कंडिशनमध्ये कोणीच अशी फुकट माहिती देत नसतं. फक्त मला एवढाच सपोर्ट पाहिजे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कारण मित्रांनो, आजच्या कंडिशनला जर बघितलं तर कुक्कुटपालनाचं PDFसुद्धा लोकं विकत आहेत आणि ते 50, 60, 100, 200 जशी माहिती असेल त्या हिशोबाने मी तुम्हाला PDFसुद्धा देईन. माझा ऑलरेडी द्वित फार्म ह्या नावाने ग्रुप आहेच, त्याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो प्रत्येक व्हिडिओच्या खाली, तर तुम्ही तिथे जॉईन होऊ शकता. त्याचप्रमाणे आपलं द्वित फार्म हे फेसबुक पेजसुद्धा आहे, त्यालाही तुम्ही व्हिजिट देऊ शकता. तसेच इंस्टाग्रामला पण आपण द्वित फार्म या नावाने आपलं ID आहे, तर तुम्ही अशा प्रकारे माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच जो PDF आहे तो आपण फुकट असा देत असतो, तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून सुद्धा तुम्ही तो PDF घेऊ शकता आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्याच्यामध्ये जे आपण प्रशिक्षणामध्ये जे शिकवणार आहोत तेच गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये आहेत. तर काही फार्मर्स जे आहेत त्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे पण पैसे नाही आहेत. काही कसे फार्मर्स आहेत पैसेसुद्धा आहेत पण त्यांच्याकडे वेळ नाही आहे. आणि काही कसे फार्मर्स जे आहेत त्यांच्याकडे दोन्ही गोष्टी आहेत पण त्यांना प्रशिक्षण कुठे घ्यायचं हेच माहीत नाही. तर अशा लोकांसाठीच आपलं हे चॅनल बनलं आहे, कारण आपण पूर्ण अशी आणि खरी अशी माहिती देत असतो. त्याचबरोबर आपण कुठलंही अपेक्षा करत नाही पैशाची.
कारण मित्रांनो काय होतं की सगळ्याच गोष्टीमध्ये पैसेच असं बघितलं पाहिजे असं काही नाही आहे. कुठेही आपल्यामुळं जर काही लोकांचा फायदा होत असेल तर तोही बघितला जातो. पैसा तर काय आज आहे उद्या नाही आहे आणि आपण पैसे तर आयुष्यभर आपल्याला कमवायचेच आहेत, पण आपल्याला माणसं जोडायची आहेत आणि आपल्यामुळे जर कोणाचा फायदा होत असेल तर आपण ते करायला नक्कीच तयार आहोत. तर चला आता आपण प्रशिक्षणाला सुरुवात करू. जसं जसं मी स्क्रीनवर म्हणजे समजा फार्म बनवायचं तर कसा बनवायचा त्याचा मी स्क्रीनवरसुद्धा त्याचा फोटोज वगैरे टाकत जाईन. तर चला कंटिन्यू करूया आपण आपला प्रशिक्षणाचाच पहिला दिवस. मित्रांनो, पहिला मुद्दा प्रशिक्षणाचा की पोल्ट्री फार्म सुरू करताना कुठल्या कुठल्या यांची गरज लागते. तर मित्रांनो, पहिला पॉईंट घ्या तुम्ही. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्हाला आपल्याला NOC घ्यावे लागेल. NOC म्हणजे अर्थच नाही ना हरकत दाखला. आणि हा घ्यायचा कुठून हाही प्रश्न असेलच तुम्हाला. तर आपण ज्या भागामध्ये राहतो, समजा गावामध्ये राहतो, सिटीमध्ये राहतो, तर त्या हिशोबाने गावामध्ये असेल मग ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल किंवा मग नगरपालिका असेल, तर ह्या ठिकाणाहून तुम्ही घेऊ शकता. आणि तो कसा घ्यायचा, मग कोणाकडून घ्यायचा, हाही तुमचा प्रश्न असेल. तर मित्रांनो, हा समजा गावामध्ये राहता तुम्ही तर तुम्हाला ग्रामपंचायतमधून सरपंचाकडे तुम्हाला अर्ज करावा लागेल की मीही ह्या ह्या गावाचा रहिवासी असून मी ह्या ह्या प्रकारचा व्यवसाय करायचा आहे, तर ह्यासाठी मला ना हरकत दाखला पाहिजे. तर मित्रांनो, हा झाला आपला पहिला पॉईंट. पोल्ट्री फार्मसाठी गव्हर्मेंटने काही नियम ठेवले आहेत, त्या नियमानुसार जर तुम्ही चाललात तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. पहिला जो नियम आहे तो तुमचा फार्म नदी, नाळे, तळाव ह्यापासून किमान 300 मीटरवर असावा. ह्याचं कारण मित्रांनो की जर समजा पावसाळ्यामध्ये खूप असं पूर आला किंवा तुमचं तळाव असेल आणि तळाव फुटलं तर त्याचं जे पाणी आहे ते तुमच्या पोल्ट्री फार्मपर्यंत येऊ नये यासाठी किमान 300 फुटाचा डिस्टन्स पाहिजे. दुसरा जो ह्याच्यामध्ये जो पॉईंट आहे तो समजा आपल्या बाजूला कोणाचा फार्म असेल तर त्यापासून किमान 80 मीटरवर तरी आपला फार्म पाहिजे. तो का असला पाहिजे? समजा तुमच्या पोल्ट्रीच्या बाजूला जवळच म्हणजे 20 फुटावर, 30 फुटावर, 30 मीटरवर किंवा 40 मीटरवर जर फार्म असेल, तुम्ही पूर्ण वॅक्सिनेशन केलं आहे, तुम्ही पूर्ण प्रॉपर वॅक्सिनचं शेड्यूल केलं आहे, प्रॉपर मेडिसिन देताय, सगळं करताय आणि जो बाजूचा फार्मवाला आहे ते काहीच करत नाही आहे, तर त्याच्याकडे येणारे जे रोग आहेत ते तुमच्याकडे लगेच अटॅक करू शकतात. ह्यासाठीच मित्रांनो की किमान आपला फार्म हा 80 मीटर लांब असावा दुसऱ्या फार्मपासून.
मित्रांनो, तिसरा जो मुद्दा आहे तो आहे की आपलं जे फार्म आहे हा धार्मिक स्थळापासून किमान 100 मीटरवर असावा. याच्यामध्ये तुमचं चर्च झाली, मस्जिद झाली, त्याचप्रमाणे तुमचं कुठलंही मंदिर झालं किंवा शाळा झाली, ह्यासाठी किमान 100 मीटरवर असायला पाहिजे. ह्याचं कारण मित्रांनो की समजा तुमची पोल्ट्री आहे, म्हणजे बॉयलर फार्मिंगमध्ये सगळ्यात जास्त वास येत असतो, गावरांमध्ये हा प्रकार नसतो. तर बॉयलर जर फार्मिंग करत असाल तर तुम्हाला किमान 100 फूट तरी, 100 मीटर तरी ठेवावं लागेल. कारण जर तुमचं धार्मिक स्थळ असेल तर तिकडे लोक आरती वगैरे करत असणार आणि तुम्हाला तुमच्या फार्मचा तिथे दुर्गंधी जात असेल, तर हे काही नियम आहेत. त्याच्यानंतर चौथा जो आहे तो आहे की तुमचा फार्म हा मेन रोडपासून किमान 200 मीटरवर पाहिजे. ह्याचा फायदा असा आहे की तुमचे पक्षी जे आहेत ते गाड्यांच्या आवाजामुळं किंवा हॉर्नमुळं यांना कुठलाही त्रास होणार नाही, ते स्ट्रेसवर जाणार नाहीत. जर तुमच्याकडे अंड्यावरच्या कोंबड्या असतील तर जर तुमचा फार्म रोड टच जर असेल तर तुम्हाला अंडीसुद्धा खूप कमी निघतील. कारण मित्रांनो, समजा अचानक एखाद्या गाडीने जोरात असा हॉर्न दिला तर कोंबड्या डिस्टर्ब होतात आणि कोंबड्या डिस्टर्ब झाल्यावर तुम्हाला कुठलंही असं म्हणजे एक प्रोडक्शन आहे हे खूप कमी येईल. मग तुम्ही कितीही मेडिसिन द्या किंवा कुठल्याही गोष्टी लेअर फीड द्या, हेच कारणामुळंच आपला फार्म हा मेन रोडपासून 200 मीटरवर पाहिजे. पोल्ट्री फार्ममध्ये अजून एक खूप महत्त्वाची अशी NOC आहे, जिल्हा पोल्युशन बोर्ड. आणि ह्यांची जर NOC जर तुमच्याकडे घेतलेली असेल तर बर्ड फ्लूसारखे जे आजार येतात आणि त्यामध्ये तुम्हाला गव्हर्मेंट हे तुमचे पक्षी मारून टाकते आणि ते पुरून टाकते, तर अशा वेळेस तुम्हाला त्याची नुकसान भरपाई भेटत असते. त्यामुळंच जिल्हा पोल्युशन बोर्ड यांची परमिशन आपण घेतली पाहिजे. पुढचा नियम जो आहे किंवा जो पोल्ट्री फार्म्स बनवण्यासाठी लागणारे जे नियम आहेत त्यापैकी एक नियम दुसरा की आपला जो फार्म आहे तो उंच ठिकाणी असला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही असं चिखल किंवा वाहतं पाणी असे येऊ नये यासाठी आपला फार्म जो असतो तो उंच ठिकाणी पाहिजे. म्हणजे जमिनीच्या लेवलपासून आपला किमान 1 ते 1.5 फूट असा फार्म वर पाहिजे किंवा मग त्याला पूर्ण अशा भिंती कवर पाहिजेत, जेणेकरून बाहेरचं पाणी आपल्या आतमध्ये येणार नाही आणि पोल्ट्री फार्म हा चिखल वगैरे असा होणार नाही. फार्मची रुंदी आणि फार्मची लांबी किती असायला पाहिजे? मित्रांनो, फार्मची लांबी तुम्ही 100 फूट, 200 फूट, 300 फूट किती ठेवू शकता. फक्त आपल्याला रुंदी जी आहे ती जवळपास 28 ते 30 फूट ठेवायला लागेल.
आणि ही कसं याचा डायग्राम कसा असला पाहिजे तो मी फोटो तुम्हाला स्क्रीनवर देणारच आहे. तर त्याचबरोबर फार्मची जी रुंदी आहे ती 28 ते 30, याचं कारण की फार्ममध्ये हवा ही खेळती राहिली पाहिजे. त्याचप्रमाणे फार्मची लांबी ही पूर्व आणि पश्चिमेला असली पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे डायरेक्ट ऊन येतं, ते डायरेक्ट ऊन आपल्या फार्ममध्ये येऊ नये. दुसरी गोष्ट की पूर्व आणि पश्चिमेकडून आपल्याकडे जास्त पाऊस येत असतो, त्यामुळे ह्या दोन भिंती पूर्ण अशा कवर पाहिजेत. आणि ह्याचं कारण की पावसाचं पाणी ते डायरेक्ट आपल्या शेडमध्ये येणार नाही आणि आपलं लिटर जे आहे ते ओलं होणार नाही. तर ह्यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायला लागेल. मधला जो डिस्टन्स आहे फार्मचा सेंटर जो आहे त्याची उंची ही जवळपास 12 ते 14 फूट पाहिजे. आणि जो शेवटचं जे टोक असेल म्हणजे उतरता भाग जो असेल तो किमान 8 ते 9 फूट असला पाहिजे. कारण मित्रांनो काय होतं की हवा ही खेळती राहिली पाहिजे आणि आपले जे पत्रे असतात ते उन्हामध्ये गरम होतात आणि त्यामुळं हीट स्ट्रॉक सारखे किंवा पक्ष्यांना खूप अशी हीट होत असते आणि त्यामुळं ह्याची उंची जर जास्त असलीच तर ह्याचा फायदा हा आपल्या पक्ष्यांना होत असतो. तर ह्याचा पुढचा जो मुद्दा आहे तो आहे की फार्ममध्ये अजून कुठलं कुठलं म्हणजे आता आपल्याकडे पिल्ले येणार आहेत आणि आपण पिल्लं आणायला जाणार आहोत, तर ह्या आधी आपल्याकडे काय काय पाहिजे तर हे आपण आता बघणार आहोत. ह्यासाठी आपल्याकडे लाकडाचा भुसा किंवा मग तूस पाहिजे. तूस म्हणजे जे भात असतं ते भातावरचा जे पापुद्रा असतो त्याला तूस बोलतात, तर तूस पाहिजे. मित्रांनो काय होतं की काही फार्मर असे आहेत की पिल्लं आणल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जमाजमीच्या करत असतात, तर मित्रांनो तसं करू नका. ब्रूडिंगची जी व्यवस्था आहे ही आधी तुम्हाला करावी लागेल आणि त्यासाठीच तुम्हाला लाकडाचा भुसा आणि तूस ह्या दोन गोष्टी लागतील. तर त्यानंतर आपल्याला रद्दी लागेल, ब्रूडर्स लागतील. ब्रूडर्स ही भरपूर प्रकारचे आहेत, गॅस ब्रूडर आहे, इलेक्ट्रिक ब्रूडर आहे, त्याचप्रमाणे तुम्ही लाकडाचं ब्रूडर्स बनवू शकता किंवा नॉर्मल आपले बल्ब फिट म्हणजे जे पिवळे बल्ब असतात 100 व्होल्टेज 200 व्होल्टेजचे किंवा मग हॅलोजन अशा प्रकारचे आपण हीटिंगसाठी म्हणजे ब्रूडर्स आपण बनवू शकतो. तर ह्या ज्या तीन गोष्टी झाल्या. त्याचबरोबर आपल्याला 100 पक्ष्यांसाठी 3 ड्रिंकर लागतील आणि 3 फीडरसुद्धा लागतील. तर हे चिक्ससाठी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मोठे जसे पक्षी होतील तेव्हा मोठ्या पक्ष्यांना तुम्हाला मोठे घ्यावे लागतील, पण सध्या तरी तुम्हाला चिक्ससाठी छोटे घ्यावे लागतील.
त्याच्यानंतर एक थर्मामीटर लागेल, ज्याने टेम्परेचर आपल्याला पहिल्या आठवड्यामध्ये 33 अंश सेल्सिअस हे तापमान आपल्याला कोंबड्यांना द्यायला लागतं, म्हणजे पिल्लांना द्यायला लागतं. तर ते तुम्ही कसं काय मोजणार, तुम्हाला थोडंच माहिती आहे. त्यासाठी तुम्हाला एक टेम्परेचर कंट्रोलर घ्यावा लागेल. त्याच्यामुळं तुम्ही आपल्या फार्ममध्ये किंवा आपल्या ब्रूडर्समध्ये किती टेम्परेचर होतं आहे हे तुम्ही सेट करू शकता आणि त्यानुसार तुम्ही हीटिंग वाढवू शकता किंवा कमी करू शकता. त्याचबरोबर आपल्याला मेडिसिनसुद्धा लागेल, लेक्झिन पावडर, त्याचप्रमाणे मल्टीव्हिटॅमिन यासारख्या गोष्टी तुम्हाला फार्मवर आणून ठेवाव्या लागतील. तिसरी गोष्ट आहे ती चुना आहे, फार्ममध्ये तुम्हाला चुना लागेल. चौथी गोष्ट आहे कोर्सोलिन BH. पाचवी गोष्ट आहे तुम्हाला स्प्रे पंप लागेल. सहावी गोष्ट आहे तुम्हाला ब्रूडरसाठी पूर्ण असा पत्रा लागेल, जो पूर्ण असा राऊंड तुम्हाला करावा लागेल, ह्यासाठी तुम्हाला ब्रूडर्स असा पत्रा लागेल. सातवा जो आहे तो तुम्हाला लिटरसाठी रॅकिंगसाठी करायला पंजा लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला साखरेसारखा बारीक जो आहे तो मका लागेल किंवा तुम्हाला रवा लागेल. तर मित्रांनो, तुमची पिल्लं आता आपल्या फार्मवर आली आहेत किंवा यायची आहेत, त्यास यायच्या आधी आपण काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, पूर्ण फार्ममध्ये कोर्सोलिन TH किंवा B901 ह्यासारख्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीचा पूर्ण असा स्प्रे केला पाहिजे. आणि त्यानंतर पूर्ण ब्रूडर्सच्या खाली चुना मारून पूर्ण असं क्लीन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही लाकडाचा भुसा किंवा मग त्याच्यावर तूस पसरू शकता. त्याच्यानंतर मग लाईट सगळ्या सेट करून घ्यायच्या, बल्ब लावून घ्यायचे आणि त्याच्या तुसाच्या किंवा लाकडाच्या भुसाच्या वर आपल्याला पेपर अंथरून घ्यायचे, म्हणजे रद्दी अंथरून घ्यायची आणि एकावर एक असे दोन पेपर अंथरून घ्यायचे आणि त्याच्यावर बारीक असा मक्का टाकून द्यायचा आहे, साखरेच्या आकाराचा असला पाहिजे. तर जेव्हा तुमची पिल्लं येतील तेव्हा तुम्हाला प्रॉपर अशी 33 अंश सेल्सिअसची तुम्हाला टेम्परेचर सेट केलेलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला एक त्यांचा जो स्ट्रेस आहे, कारण तुमची पिल्लं खूप लांबून येणार आहेत, तर त्यांना खूप असा स्ट्रेस आला असतो. तर त्यासाठी तुम्हाला गूळ घ्यावं लागेल आणि गूळ हे खूप एनर्जेटिक आहे, त्यासाठी तुम्हाला गूळ आणि खायचा सोडा लागेल. कारण जेव्हा पिल्लू अंड्यामध्ये असतं तेव्हा ते त्याच्या नाभीवाटे जो येलो बलक असतो किंवा जो याक असतो तो त्या याक खाऊन ते पिल्लू जवळपास 48 तास हे जिवंत राहू शकतं. तर तो याक पूर्ण बाहेर येण्यासाठी आपल्याला गूळ आणि खायचा सोडा ह्याचं मिश्रण तुम्हाला द्यायचं असतं. तर मित्रांनो, 100 पिल्लांसाठी तुम्ही 300 ग्रॅम गूळ घ्या आणि 5 ते 6 ग्रॅम तुम्ही खायचा सोडा असं पाणी असं मिश्रण करून ते तुम्ही स्टार्टिंगला 6 तास किमान ते पाणी द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण अशा प्रकारे पहिला सेक्शन बघितला आहे. ह्यानंतरचा जो पार्ट येणार आहे तो पुढची प्रोसेस असणार आहे. असे जवळपास आपले 8 ते 10 असे पार्ट्स होतील आणि हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला कुठेही प्रशिक्षण घ्यायची गरज लागणार नाही आहे. तर याच्या पुढचे भागसुद्धा नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडलाच तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.